सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 65 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्र खूप झाली होती आणि आर्यन त्याच्या रूममध्ये आला. स्वीटीनं रागारागात त्याच्या रूमची फारच दुरवस्था करून टाकली होती आणि आर्यनने ते सगळं आवरत आवरत झोपायची तयारी केली. आणि इतक्यात त्याला पाठीमागून कोणीतरी मिठी मारली आणि खूप गोड आवाजात ती म्हणाली, चिकू, I miss you. आणि हे ऐकून आर्यन फार दचकला आणि म्हणाला, ओ नो, इतक्या रात्री परी माझ्या रूममध्ये काय करते? आणि स्वीटीनं जर हिला पाहिलं तर माझं काही खरं नाही. आणि तो तसाच घाबरून आवंडा गिळत म्हणाला, परी तू इथे काय करतेस? प्लीज तू तुझ्या रूममध्ये जा. आणि ती आणखीन लाडात येत म्हणाली, नो चिकू, आज मी तुझ्याजवळच झोपणार. मला एकटीला खूप बोर होतं आणि तू सुद्धा एकटाच आहेस की नाही, मग आपण इथे झोपायचं. आर्यनने तिचा हात बाजूला काढण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, Pari, it's not possible, okay? आधी तू मला सोड बरं. ती म्हणाली, का नाही पॉसिबल? तू माझं बेस्ट फ्रेंड आहेस ना. आर्यन म्हणाला, परी हे बघ, बेस्ट फ्रेंड असलं तरी फ्रेंडशिपचे काही रूल असतात, काही लिमिट्स असतात आणि तू अजून लहान आहेस, बच्ची आहेस, तुला हे सगळं समजत नाही, तू सोड मला. असं म्हणून तो तिच्याकडे वळणार इतक्यात तिने तसाच त्याला पकडला. ती त्याला तोंड वळवून देत नव्हती. ती पुन्हा त्याला घट्ट पकडत म्हणाली, चिकू, आता मीही मोठी झाले ना, आता मला कळतं फ्रेंडशिप काय असते आणि लवशिप काय असते. आणि आता आर्यन आणखीनच थोडा चक्रावला. तो म्हणाला, Pari, let me one thing very clear, की मी तुला स्पष्टपणे सांगतो, आपण फक्त फ्रेंड्स आहोत, ओके? आणि तू वेड्यासारखं काहीही बोलू नकोस. तू मला सोड आणि तू इथून बाहेर हो. पण आता परीने त्याच्या शर्टचं वरचं बटन काढलं आणि शर्ट सैल करून मागे घेतला आणि त्याच्या पाठीवर थोडा किस केला. तसा आर्यन आता खूप चिडला आणि त्यानं पाठीमागे वळून, what rubbish यार, तुला सांगितलेलं कळत नाही का गं, असं म्हणून त्यानं रागात तिच्यावर हात उचलला. आणि इतक्यात दोन्ही हात समोर करून उभा असलेली आणि आर्यन नाही नको असं म्हणून त्याच्या माराला घाबरलेली स्वीटी त्याला दिसली. आणि आर्यन थक्क होऊन म्हणाला, स्वीटी म्हणजे तू होतीस? हा काय फालतूपणा आहे. आणि स्वीटी हसून म्हणाली, एप्रिल फूल. आता त्यांचं हे एप्रिल फूल तर महिनाभर सुरू असतं दरवर्षीप्रमाणे. आणि आर्यन चिडूनच त्याच्या बेडवर बेडशीट अंतरत म्हणाला, मूर्ख कुठली, आता कशाला आलीस म्हणे एप्रिल फूल, हे काय करून ठेवलंस तू माझ्या रूमचं? स्वीटी तिथेच बेडवर पायावर पाय टाकून बसली आणि म्हणाली, मग तू का तिला टच केलास? त्याचीच शिक्षा आहे ही असं समज. आर्यन म्हणाला, पण हे आत्ताचं काय होतं मूर्खासारखं, परीसारखा आवाज काढून इतकी लाडात येऊन का बोलत होतीस? तू माझी टेस्ट घेत होतीस का?
स्वीटी म्हणाली, बघत होते की तुझं नक्की तिच्यासोबत काय चाललंय. आणि आर्यनने तिच्याकडे रागात पाहिलं आणि म्हणाला, म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही हो ना? आणि स्वीटी म्हणाली, विश्वास तर होता, पण आता आणखीन जास्त विश्वास बसला आहे माझा तुझ्यावर, की काहीही झालं तरी तू तिच्या बोलण्यात येणार नाहीस. आर्यन म्हणाला, स्वीटी तुला असं का वाटतं की ती आपल्यामध्ये येईल? स्वीटी म्हणाली, तिचं वागणं बघितलंस का तू? यावरून कोणीही सांगेल की ती कशी आहे. आर्यन, ती तुला लाईक करते असं वाटतं मला. आर्यन सहज म्हणाला, हो लाईक करते ती मला, मीही तिला लाईक करतो, मग म्हणून तर आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत ना. स्वीटी म्हणाली, आर्यन प्रेमाचीच पहिली पायरी म्हणजे लाईक करणं. आर्यन म्हणाला, ओ गॉड, तू पण काय घेऊन बसलीस? अगं आपल्याला कळलं पाहिजे ना की लाईक करण्याचं रूपांतर प्रेमात करायचं की नाही. स्वीटी म्हणाली, आणि तिच्याकडून प्रेम झालं तर? ती तुझ्यावर प्रेम करत असली तर तू काय करशील? आर्यन म्हणाला, आता काय केलं मी? एक पंच पडला असता तुझ्यावर माझा, मग तेव्हासुद्धा मी तेच करणार. तिला समजावून सांगेन, ओके? आणि रिलॅक्स राहा तू, असं काही नाही, ती लहान आहे ग. आणि तुला माहीत आहे ना अस्मिता आंटीच्या किती क्लोज आहे मी. ती जन्मल्यापासून मी तिला पाहतोय, ती माझ्या अंगाखांद्यावर खेळलेली आहे, म्हणून तिला माझा लळा लागलेला आहे. पराग माहीत आहे ना तुला त्याची मेंटली सिच्युएशन काय आहे, त्यामुळे घरामध्ये सुद्धा तो तिला कंपनी देत नाही, तिला एकटं एकटं वाटतं. तू एकटी आहेस, तुलाही एकटं वाटतं की नाही? आणि आपली आरू, ती तर माझ्याशी किती मस्ती करते, मग तिला बोर होत नाही, कारण मी तिच्यासोबत मस्ती करतो, खेळतो. पण परीला कोण आहे? तिचं इथं कोणीच फ्रेंड नाही, कारण ती तर चंदीगडला होती. मीच फक्त तिला फॅमिली बेस्ट फ्रेंड आहे. पराग असूनही नसल्यासारखा, म्हणून ती माझ्याशी अटॅच आहे, समजलं? आणि तुम्ही सगळ्याजणी खूपच वाळीत टाकल्यासारखं करता तिला. तुम्ही सगळ्यांनी जर तिच्याशी फ्रेंडशिप केली तर आपोआप ती तुमच्यामध्ये रमेल आणि माझ्याकडे यायचं कमी होईल. तिच्याकडे थोडा ॲटिट्यूड आहे, पण ती सुद्धा मनानं चांगली आहे. स्वीटी म्हणाली, पण मी इथे आली की सतत ती तुझ्याभोवती फिरते, मग आम्ही का बोलायचं तिला? आर्यन म्हणाला, हेच चुकतंय तुमचं. ती सुद्धा आपली फॅमिली आहे, समजलं? तुम्ही एकदा तिला मिसळून घेण्याचा प्रयत्न करा, तिच्याशी बोला, तिला समजून घ्या. ती तिकडे सुद्धा चंदीगडला एकटी राहिली, म्हणून ती सतत कंपनीच्या शोधात असते. आरूला तर मी समजावून थकलो, पण ती परीचा हेट करतच राहणार, कारण त्या दोघीही सेम एजच्या आहेत, कोणीच कोणाला समजून घेणार नाही.
पण स्वीटी, मला तुझ्याकडून अपेक्षा आहेत की तू माझ्या बेस्ट फ्रेंडला असं झिडकारू नये. तू तिच्यापेक्षा वयाने मोठी आहेस, जसं आरूला समजून घेतेस तसं परीला सुद्धा समजून घे. आणि आता स्वीटीला त्याचं बोलणं पटलं आणि मग स्वीटी म्हणाली ओके. मग आर्यन तिला म्हणाला, चल आता उठ, जा तुझ्या रूममध्ये. मग स्वीटी दरवाजात गेली आणि तिला वाटलं आता तरी तो तिला जाताना खेचून घेईल आणि किस वगैरे करेल, पण त्यानं तसं काहीच नाही केलं. मग तिने सरळ दरवाजाच लावून टाकला. आर्यन म्हणाला, हे काय डोर का लॉक केलास तू? तुला सांगितलं ना जा बाहेर. आणि स्वीटी खूप लाडात येऊन म्हणाली, आर्यन एक पॅशनेटली हग कर ना प्लीज. आर्यन तर आता खूप खुश झाला की तिला त्याची मिठी हवी आहे म्हणून. पण नंतर त्याच्या लक्षात आलं तिची शपथ. आणि तो तिला म्हणाला, कसं करणार? शपथ कोणी घालून ठेवली? टच करायचा नाही याची. आणि आता मी नाही तुला टच करणार, तू शपथ सोडलीस तरी. आता स्वीटी तशीच त्याच्याकडे गेली. तसा आर्यन दोघांच्यामध्ये अंतर ठेवत म्हणाला, आ आ आ नो वे, मला तरसवलंस ना मघाशी आणि आता तूही तरसायचं माझ्या मिठीसाठी. असं म्हणून त्यानं दरवाजा उघडला आणि तिला बाहेरचा रस्ता दाखवला आणि म्हणाला, आता मी परीच्या बाबतीत जे काही म्हणालो ते लक्षात ठेव, कारण इन फ्युचर तू माझी वाईफ आहेस आणि मला माझी बायको माझ्या मम्मासारखी हवी आहे. खूप अंडरस्टँडिंग. जशी माझी मम्मा सगळ्यांना सगळ्या लेवलला जाऊन समजून घेते, तसंच मला वाटतं की तूही सगळ्यांना सगळ्या लेवलला जाऊन समजून घ्यावं. आणि स्वीटी म्हणाली, यस आर्यन, मी प्रयत्न करेन. आर्यन म्हणाला, प्रयत्न नाही जाने मन, मला रिझल्ट हवाय, तुझ्याकडे 2 वर्ष आहेत. आणि स्वीटी म्हणाली, आणि मला नाही जमलं तर? आर्यन म्हणाला, तर ते 2 वर्षानंतर सांगेल मी तुला. मग ती त्याला प्रॉमिस करत म्हणाली, यस आर्यन, मी नक्कीच तुला आत्तूसारखी वागून दाखवेल. आर्यन म्हणाला, जाने मन, तन्वी देसाई होणं काही खायचं काम नाही. तुझं नशीब चांगलं आहे की ती फक्त तुझी सासू नाही होणार, तर ती तुझी आत्तूसुद्धा आहे. त्यामुळे तुला जास्त प्रयत्न करून कष्ट घ्यावे लागणार नाहीत तिच्याकडून काही शिकायला. पण स्वीटी, मी कायमच माझ्या मम्माला एक आदर्श पत्नी मानतो आणि मला सुद्धा माझी पत्नी तशीच हवी आहे. आणि आता झोप आणि विचार कर माझ्या बोलण्याचा. गुड नाईट असं म्हणून त्यानं दरवाजा लावला आणि स्वीटी आता फार निराश झाली. आणि माझं चुकलं की काय, मी खूपच रूड वागले का त्याच्याशी, असं तिला वाटलं. मग ती विचार करून करून खूप उशिरा झोपली. आणि आर्यनने सुद्धा ठरवलं, परीला घेऊन स्वीटी खूपच अनसिक्युअर फील करते, तिच्या डोक्यातून हे काढलं पाहिजे. आणि खरंच परीला माझ्याबद्दल काही वाटत असेल का, तर तिलाही तिने आणखीन काही माझ्याकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा मी क्लिअर केलं पाहिजे की we are just best friend. कारण मुली या अल्लड असतात आणि त्या उगीचच समोरच्याच्या वागण्याचा या वयामध्ये वेगळा विचार करून गैरसमज करून घेतात. एखाद्याची कंपनी आवडत गेली की ती त्यालाच प्रेम समजतात.
मग सकाळ झाली आणि परी आर्यनची वाट बघत होती स्विमिंग करण्यासाठी आणि स्वीटी तिथे गेली आणि तिला म्हणाली, हाय परी, काय करतेस? मग परीनं पुन्हा चेहरा लटकवला आणि म्हणाली, काही नाही, चिकूची वाट बघते, आम्ही स्विमिंग करणार आहोत ना म्हणून. स्वीटी म्हणाली, परी तो येईपर्यंत आपण सुरुवात करूया का स्विमिंगला? इतक्यात तिथे आर्या मधू आल्या आणि मधू म्हणाली, स्वीटी दी अगं इकडे ये, आपण इकडे स्विमिंग करू. आणि आर्यासुद्धा म्हणाली, स्वीटी दी तू तिकडे काय करतेस, ये ना इकडे. आणि आता इथे सुद्धा परी बाजूला पडायला लागली होती असं स्वीटीला दिसलं आणि स्वीटी म्हणाली, पिहू मधू तुम्ही पण या ना इकडे, आपण परीसोबत एन्जॉय करू, ती खूप दिवसातून भेटली आहे ना आपल्याला. आणि आर्या तोंड वाकडं करत म्हणाली, नको स्वीटी दी, मी नाही येणार. आर्याला तर आता ती आणि परी सेम एजच्या असल्यामुळं आणि तिच्यापेक्षा जास्त आर्यन परीला भाव देतो म्हणून राग यायचा. शेवटी ती तर खूप अल्लड होती या सगळ्यांमध्ये. आणि आर्या म्हणाली, दी मी तिकडे नाही येणार. मग स्वीटी म्हणाली, ओके आरू, पण मी परीसोबतच स्विमिंग करणार. आणि हे ऐकून परीला आता थोडं आश्चर्य वाटलं आणि ती म्हणाली, स्वीटी तू खरंच खरंच माझ्यासोबत स्विमिंग करणार, तेही आर्याला सोडून? स्वीटी म्हणाली, हो, त्यात काय इतकं, शेवटी तूही फॅमिलीच आहे की आमची. आणि परीला आता खूप आनंद झाला आणि तिने स्वीटीला मिठीच मारली आणि म्हणाली, thank you so much, चल आपण स्विमिंग करू. आणि आता हे बघून आर्याला राग आला आणि स्वीटीला सुद्धा वाटलं की आर्यन म्हणत होता ते खरं आहे, परीला खूप बेस्ट फ्रेंडची गरज आहे. मग इतक्यात स्वीटी म्हणाली, ए पण आपण आर्यनची वाट बघूया का गं? आणि परी म्हणाली, नको, चिकू येईल नंतर, तो नाही लवकर उठायचा कारण त्याला सर्दी झाली आहे ना, आणि सकाळी सकाळी तो स्विमिंग टँकमध्ये उतरेल की नाही कुणास ठाऊक, आपणच मज्जा करूया असं म्हणून त्या दोघीही मस्ती करत स्विमिंग करायला लागल्या. मग आता हळूहळू नाही म्हणत म्हणत मधूसुद्धा आली आणि आर्यासुद्धा त्यांच्यामध्ये उतरली आणि परीकडून चुकून पाणी आर्याच्या तोंडावर उडलं. आणि आर्याने अगोदर थोडेसे गाल फुगवले आणि परी म्हणाली, सॉरी आर्या. आणि आता तिनं तिचा ॲटिट्यूड सोडून म्हणजे थोडा कमी करून सॉरी म्हणाली, म्हणून आरूसुद्धा म्हणाली, सॉरी की बच्ची असं म्हणून तिच्या अंगावर पाणी उडवायला लागली. आणि चौघीही एकमेकींच्या अंगावर पाणी उडवत मस्ती करून स्विमिंग करत होत्या. आणि आर्यन आता डोळे चोळत चोळत तिथं आला आणि समोरचं ते दृश्य पाहून त्यानं 2-3 वेळा स्वतःचे डोळे चोळले आणि अविश्वासाने थक्क होऊन बघत म्हणाला, हे मी काय पाहतोय? मी स्वप्नात तर नाही ना? आज चक्क पूर्व आणि पश्चिम एकसाथ, ते सुद्धा एकमेकींसोबत हसत आहेत.
आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय असं म्हणून त्यानं एकदा सूर्याकडे पाहिलं, पण नाही, तो तर नेहमीप्रमाणेच उगवला होता पूर्वेलाच. आणि मग स्वीटी म्हणाली, तुम्ही एन्जॉय करा, मी बास करते. आणि परी म्हणाली, ए स्वीटी नको ना जाऊ, खूप मज्जा येते तू असल्यावर. स्वीटी म्हणाली, अगं बास ना आता, तुम्ही एन्जॉय करा असं म्हणून ती उठली आणि बाहेर येऊन आतमध्ये रूममध्ये जाताना आर्यनला डोळा मारत म्हणाली, मिस्टर रेनबो नीट बघा, तुमचं रात्रीचं बोलणं मी खूपच मनावर घेतलं आहे आणि आता मीच तुमची लाईफ टाईम लाईफ पार्टनर होण्याची कॅपेबल आहे, कळलं? आणि आर्यनसुद्धा गालात हसून हाताची घडी घातली आणि तिला बघून तिच्या तारीफमध्ये शिट्टी मारली आणि म्हणाला, जास्त हवेत उडू नका मिस सुभेदार, कारण ही चॉईससुद्धा माझीच आहे आणि माझी चॉईस कधीच चुकणार नाही, because we are Desai boys is always right. आणि स्वीटी त्याला वाकडं दाखवत म्हणाली, काय तर ॲटिट्यूड, शेवटी सगळं क्रेडिट तुलाच घ्यायचं आहे ना? आणि आर्यन म्हणाला, ऑफकोर्स, मीच तुला रात्री सांगितलं म्हणून तुझ्यातही हा चेंज झाला की नाही? आणि स्वीटी म्हणाली, मिस्टर आर्यन आपकी गलतफहमी आपको ही मुबारक. आणि कपडे चेंज करायला निघून गेली. मग आर्यनसुद्धा त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी वळला आणि पिहू आरवशी बोलण्यासाठी त्याच्याशी बोलत बोलत टेरेसवर गेली. आरव म्हणाला, पिहू तू कधी येणार आहेस परत? I miss you baby. Pihu म्हणाली, आज येणार आहे बाबा आणि उद्या लगेच मी डॅडशी बोलणार आहे असं त्यांचं संभाषण चाललं होतं. आणि ती टेरेसवर गेली आणि इकडे स्वीटीने हाक मारली, पिहू दी प्लीज इकडे ये ना, अगं माझे सगळे कपडे पडले बाथरूममध्ये, मला माझ्या बॅगमधून दुसरे कपडे दे ना. आणि आता हे ऐकलं आर्यननं आणि त्यानं थोडा विचार केला, आतमध्ये जाऊ की नको? आणि स्वीटी खूप हाका मारत होती आणि तो गेला तिची हेल्प करायला. मग स्वीटी टावेल लावून पडद्याच्या मागेच उभा राहिली होती आणि तिचे गोरे गोरे नाजूक हरणीसारखे पाय पडद्याच्या खालून दिसत होते आणि ते पाहून आर्यनच्या काळजात गोड चमक उठली आणि मनात म्हणाला, wow how beautiful, हे तर मी कधी पाहिलंच नव्हतं, कोणाचे पायसुद्धा इतके सुंदर असू शकतात का? मग स्वीटी म्हणाली, पिहू दी तू इथेच आहेस ना, मग माझे कपडे दे असं म्हणून स्वीटीनं तिला तिचा एक एक कपडा मागायला सुरुवात केली. आणि ती सगळ्यात आधी म्हणाली, दी प्लीज माझे इनर्स दे ना. आणि आर्यनला टेन्शन आलं, पुन्हा एकदा ते सगळं बघायचं की काय, आता जाऊ का रूमच्या बाहेर असं त्याला वाटलं. पण ती पुन्हा एकदा म्हणाली, पिहू दी दे ना पटकन, मला ब्रेकफास्ट करायला जायचं आहे, रात्री रेनबो रुसलाय माझ्यावर, त्याला खुश करण्यासाठी त्याच्या आवडीचा नाश्ता करणार मी आज, आणि तुझ्या त्या कडू आर्यनला मला दाखवून द्यायचं आहे की मी सुद्धा आत्तूसारखी बेस्ट वाईफ होऊ शकते. मग आर्यन थोडा गालात हसला आणि मनात म्हणाला, ओह my God, हिनं खूपच सिरियसली घेतलेलं दिसतंय माझं बोलणं, पण हिला माहीत नाही का की हिच्याशिवाय माझ्यासाठी दुसरी बेस्ट लाईफ पार्टनर कोणच नाही.
मग त्यानं डोळे झाकूनच तिच्या बॅगमध्ये हात घातला, पण त्याच्या हाताला तिला जे हवं होतं ते येत नव्हतं. मग त्यानं हळूच एक डोळा उघडला आणि तिच्या इनर्स ब्रा पॅन्टी काढून दिल्या आणि पुन्हा अंगावर पाल पडल्यासारखं तोंड केलं आणि मनातच म्हणाला, उफ, thank God, हा टास्क लवकर संपला. मग ती म्हणाली, दी आणि तुला माहीत आहे का, मला ना आता कळलं की ती परी फक्त त्याची बेस्ट फ्रेंड आहे आणि तीसुद्धा अजून बच्ची आहे ग, तू म्हणतेस तशी. ए दी, तो दुसरा ड्रेस आता दे बघू मला, ग्रीनवाला. आणि आर्यन तोंड वाकडं करत मनात म्हणाला, ग्रीन कलर याक नो, ग्रीन कलरमध्ये या लोणावळ्याच्या ग्रीन ग्रीन झाडामध्ये ही मिस डफर ग्रीन मटरसारखी दिसेल. आज काहीतरी दुसरं ट्राय करायला लावतो तिला, असं म्हणून मग आर्यनने तिची बॅग उचकली तर त्यामध्ये त्याला रेड ब्लू ग्रीन रंग मिक्स असलेली बांधणीची घागरा चोली दिसली आणि मनातच म्हणाला, वाव what a beautiful. आणि त्याने तिच्यासमोर तो ड्रेस पकडला आणि स्वीटी म्हणाली, पिहू दी, आज मी हे घालायचं आहे का? आणि आर्यन मुलींचा आवाज काढण्याचा प्रयत्न करत फक्त म्हणाला, हम्म. मग स्वीटी म्हणाली, ओके, तसंही हा ड्रेस मला खूप आवडतो, तुला माहीत आहे ना मागच्या वेळी दांडियामध्ये घेतला होता आणि तो रेनबो माझ्याकडे नुसता बघत होता आणि मुद्दाम माझ्याशी दांडिया न खेळता रीनासोबत दांडिया खेळला तो खडूस कोंबडा कुठला. एदी तुला माहीत आहे ना, तो दहावीत होता आणि त्याचा कंठ फुटायला लागला होता तेव्हा मीच त्याला कोंबडा असं नाव ठेवलं होतं, कारण त्याचा पूर्वीचा नॉर्मल आवाज जाऊन तो आता मोठा मुलगा होणार होता ना, आणि तो मी समोर आली की बोलायचंच नाही, कारण त्याचा खूप मोठा आवाज निघायचा, एकदम भोंग्यासारखा, कोंबडा कुठला असं म्हणून ती खूपच हसत होती एकटी एकटीच. आणि आर्यनला सुद्धा ते आठवलं, ती लहानपणी त्याचा कंठ फुटायला लागला तेव्हा त्याला कोंबडा म्हणून चिडवायची, कारण आर्यनचा खूपच घोगरा आवाज येत होता आणि त्यालाही थोडं हसायला आलं. मग आता तिने तो ड्रेस घातला आणि म्हणाली, पिऊ दी, या बॅक साईडच्या नॉड बांधून दे ना मला. आणि आर्यन आता तिच्या पाठीमागे त्या पडद्याच्या आत गेला आणि पाठीमागूनच त्याला त्या कलरफुल घागरा चोलीमध्ये बघून त्याला ती खूप आवडली आणि सगळ्यात आधी त्यानं तिच्या ओल्या केसांचा टॉवेल सोडला आणि फेकून दिला. तशी स्वीटी म्हणाली, ए दी अगं काय करतेस, असं म्हणून ती पाठीमागे वळणार इतक्यात तिने जसं रात्री त्याला वळू दिलं नव्हतं तसंच आत्ताही त्यानं तिला पाठीमागे वळून नाही दिलं आणि तिचे सगळे ओले केस तिच्या पाठीवर आले आणि आर्यनने ते सगळे केस हळूच पाठीवरून बाजूला केले आणि त्याच्या बोटांच्या स्पर्शानं स्वीटीला समजलं की तो आर्यन आहे. आणि ती मनातच म्हणाली, ओ नो, म्हणजे आत्तापर्यंत मी आर्यनशी बोलत होते आणि त्यानंच सगळे कपडे दिले. आणि आर्यन आता तिची बॅक साईड पाहिली आणि तिच्या चोलीच्या बॅक साईडचा गळा खूप खोल होता आणि तिची गोरी सुंदर पाठ खूप ब्युटिफुल दिसत होती. त्याने तिचे सगळे केस बाजूला केले आणि आधी तिच्या बॅक साईडच्या नाडी बांधायला सुरुवात केली आणि ते करत असताना त्याच्या बोटांचा स्पर्श तिच्या पाठीला होत होता आणि समोर स्वीटी लाजून चूर चूर झाली होती. आणि मग आर्यनने हळूच तिच्या गोऱ्या पाठीवर त्याचे ओठ टेकवले आणि त्याची दाढी टोचून स्वीटीला खूप शहारल्यासारखं झालं आणि तिच्या शरीरभर रोमांच उसळले आणि तिनं गरकन पाठीमागे वळून त्याला मिठी मारली. आता आर्यनने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिनंही त्याच्या डोळ्यात पाहिलं. दोघांचेही डोळे आता खूपच मादक झाले होते आणि शांत वाटत होते पेंगुळल्यासारखे. दोघांच्याही शरीरात आग लागून पुन्हा हार्टबीट वाढले होते दोघांचे. आणि इतक्यात रिया आली आणि म्हणाली, स्वीटी अगं झालं का तुझं? तसे दोघेही खूप घाबरले. ओ नो मम्मी, आता आर्यन काय करायचं असं ती म्हणाली आणि आर्यनने तिला पटकन बाथरूममध्ये खेचली. तशी रिया आत आली आणि म्हणाली, अरे देवा, हे काय केलं या मुलीने, सगळी बॅग उचकटून ठेवली आहे आणि कुठे आहेस तू स्वीटी? आणि आता आर्यनने तिला बाथरूममध्ये भिंतीसोबत दाबली होती आणि तो तिच्या ओठांशी त्याच्या ओठांनी खेळत होता. तो तिचा खालचा ओठ त्याच्या ओठांनी चोखत होता आणि तिने घट्ट डोळे मिटून घेतले होते. रिया पुन्हा म्हणाली, स्वीटी अगं कुठे आहेस? आणि आर्यनने पाण्याचा नळ सुरू करून दिला. मग रियाला कळलं की ती बाथरूममध्ये आहे आणि तिची बॅग आवरून निघून गेली. आर्यनने तिच्या दोन्ही हातांवर हात ठेवले आणि भिंतीसोबत तिला ब्लॉक केली आणि खूप पॅशनेटली तिला किस करत होता. तिच्याही शरीरात आता प्रचंड प्रणयाचा अग्नी भडकला होता आणि तीही त्याला मिठी मारून खूप फोर्सली किस करत होती. मग दोघेही एकमेकात हरवून गेले होते आणि तिच्या तोंडातून तोंड बाजूला काढून आर्यन म्हणाला, sweetheart, you looking so beautiful. आणि ती लाजून म्हणाली, तुझी चॉईस आहे ना, मग दिसणारच मी ब्युटिफुल. आणि पुन्हा आर्यनने तिची पाठ त्याच्याकडे केली आणि तिच्या चोलीची नाडी सोडायला लागला. आणि ती म्हणाली, आर्यन तू काय करतोस? आर्यन म्हणाला, रोमॅन्टिक बाथ. तशी ती खूप लाजली आणि नो आर्यन असं म्हणून त्याला ढोकलून बाहेर पळाली. आणि आर्यनसुद्धा हे स्वीटी ऐक ना असं लाडात म्हणून तिच्या मागे बाहेर आला आणि समोर उभा असलेल्या पिहूला बघून दोघेही चपापले. आणि पिहू कमरेवर हात देऊन थोडीशी त्या दोघांकडे बारीक डोळ्यांनी बघून म्हणाली, काय चाललंय दोघांचं कळेल का मला? आणि आर्यन डोकं खाजवत म्हणाला, सॉरी पिहू दी, अगं ते असं म्हणून आलोच हं असं म्हणून पळून गेला. तशी पिहू खूप हसली आणि स्वीटीकडे येऊन म्हणाली, आय हाय, इस प्यार को क्या नाम दूं, मेरे ख्याल से स्वीट वाला लव ये ठीक रहेगा, हो ना स्वीटी? असं म्हणून तिने स्वीटीचा हळूच गाल ओढला आणि स्वीटी खूप लाजत तिच्या गळ्यात पडली.